नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ही गुळाची लापशी कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे. त्यामध्ये आपण 4 ते 5 टेबलस्पून तूप घालूया आणि तूप मेल्ट झालं की यामध्ये आता हा गव्हाचा भरडा घालायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गव्हाचा भरडा घेतला आहे. तर बाजारात जो दलिया मिळतो तोच मी घेतला आहे. तर तुम्हाला हा कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळेल. या भरड्याला आता आपल्याला तुपावर भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच छान तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता या भरड्याचा रंग बदललेला आहे आणि छान तांबूस रंगावर हा भाजून झालाय. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. तर मी आधीच दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करून घेतलं होतं. तर 1 वाटी भरड्यासाठी आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे आणि या पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झाली की आपण झाकण लावूया आणि मीडियम फ्लेमवर आता याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आता चौथी शिट्टी झालेली आहे. गॅस बंद करूया. एका छोट्या कढईत आता 1 चमचा तूप घालायचं आहे आणि इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ते, ते घालूया आणि हलकेसे हे परतून घ्यायचेत. असे तुपावर परतून घेतले की मग या ड्रायफ्रूट्सचा कच्चेपणा कमी होतो आणि खायला ते छान लागतात. तर इथे आता हे परतून झालेत, गॅस बंद करूया. कुकर पण आता थंड झालंय, तर झाकण काढायचंय. एकदम व्यवस्थित असा हा भरडा शिजलाय. एकदा चमच्याने हलवून घेऊया. तर एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलाय. 1 वाटी भरड्यासाठी 1 वाटी गूळ हे अगदी बरोबर प्रमाण आहे. सगळं परत चमच्याने हलवून घ्यायचंय आणि व्यवस्थित गूळ असा मेल्ट झाला की मग यामध्ये आपण अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पूड घालूया. सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय आणि आता यावर फक्त एक 2 ते 3 मिनिटांसाठीच आपण झाकण ठेवूया. तर आपल्याला पूर्ण झाकण लावायचं नाही, हलकं आधर झाकण ठेवायचंय. आता साधारण 2 ते 3 मिनिट झाली आहेत. तर आपली इथे आता गुळाची लापशी तयार आहे. तर आजची ही लापशीची रेसिपी जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा आणि बाजूची जी बेलघंटा आहे त्याच्या ऑलवर पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.